आता आपण पुण्यामध्ये उभे आहोत आणि इथं स्वराज्य संघटनेकडनं हार देखील लावण्यात आलेला आहे. सोबतच आपल्याबरोबर इकडचे काही स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपण देखील जमलेला आहात जरांगे पाटलांना सपोर्ट करायला, काय म्हणतात?
काय झालंय, राज्य सरकार आता ते कुंभकर्णाच्या झोपेत आहे. ही बऱ्याच वेळा बरीच स्टेटमेंट आली की नक्की मराठा क्रांती मोर्चाच्या तर्फे जरांगे पाटलांबरोबर किती आंदोलक आहेत. तर या सरकारला माझं आव्हान आहे, तुम्ही पुण्यात या आणि इथं येऊन बघा, हजारोंच्या नाही लाखोंच्या संख्येने आज मराठे रस्त्यावर उतरलेत. आणि अजून जर तुम्ही ताळ्यावर येणार नसाल, तर सरकारला माझं अजूनही आव्हान आहे, आम्ही आता पुण्यात पोहोचलोय, पण येत्या 2 दिवसात जर तुम्ही मराठ्यांचं ओबीसी मधून आरक्षणाचा मुद्दा जर तडीला नाही लावला, तर हेच मराठ्यांचं वादळ लाखोंच्या संख्येने आम्ही मुंबईत धडकू. आणि ज्यावेळी हे मराठे मुंबईत पोहोचतील ते सरकारलाही झेपणार नाही. आणि येणाऱ्या 2024 मध्ये जे जी लोक आता मराठा आरक्षणाला विरोध करतील किंवा आमच्या बरोबर उभी नसतील, त्या प्रत्येकाला धडा शिकवल्याशिवाय आता मराठा समाज इथून पुढे आता शांत बसणार नाही.
शेवटपर्यंत तुम्ही मुंबईपर्यंत त्यांच्यासोबत जाणार आहात?
आम्ही आता येताना 15 दिवसाची शिदोरी घेऊन आलोय आणि इथं आलेला प्रत्येक माणूस, कोणी नोकरदार आहे, कोणी शेतकरी आहे, कोणी बाकीचे उद्योगधंदे करतो. पण आम्ही आता ठरवलंय, सरकारला जर एवढाच माज असेल आणि एवढीच मस्ती असेल, त्यांना जर असं वाटत असेल की सत्तेच्या बळावर तुम्ही मराठा आरक्षण चिरडून टाकाल, तर आता सर्वसामान्य मराठ्यांनी आता आंदोलन हातात घेतलंय. आम्ही लाखोंच्या संख्येने धडकू आणि जरांगे पाटलांच्या मागे सर्वसामान्य मराठा ताकदीने उभा आहे. त्यामुळे जे कोणी सत्तेत बसले असतील, अजूनही सावरा, नाही तर 2024 इलेक्शन या सगळ्या सत्ताधाऱ्यांसाठी आणि प्रत्येक विरोधकांसाठी आम्ही शेवटचे इलेक्शन ठरवू, एवढं मात्र मी त्यांना ठणकावून सांगतो.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, प्रत्येकच तरुण असं म्हणतो की 2024चं जे इलेक्शन असेल त्यांच्यासाठी शेवटचं इलेक्शन असेल, जर का यांनी आरक्षण नाही दिलं तर. पुण्यातून मी शिवम देवकर, आपलाआवाज news.